त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? 237 आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले, मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं? यांच्याच केलं. आणि ट्रोल तर केलं, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढा ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? 237 आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. आ ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आहे आणि आम्हाला ट्रोल करते, मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे, जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले 1200-1200 स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले, नाही नाही, वॉर रूम. त्या वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते, म्हणजे लॉकड असतं. इसका प्रोफाइल फाईल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंट वरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंट वरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, द्या. आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथ रावांच्या हाताखाली काम केलंय. त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश, एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून दे. किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही. वाचल्यावर वाईट वाटतंय ना, कमेंटच वाचायचं नाही, काय फरक पडतो? 4-2 दिवस लिहिते लिहिते कटाळते ना. आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय आणि ह्याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित भाईंना ट्रोल केलं जातं. आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाराचा लागला. कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे, आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांचे जे मोठमोठाल्या काही मला माहिती आहे, परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट, कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे. त्याच्यामुळे परदेशातून करा, देशातून करा, एका जागेवर बसून करा, तुम्हाला काय ट्रोल करायचंय ते करा, आम्ही ते सहन करायला तयार आहोत. आणि तुम्हाला जे करायचंय ते करा, आम्ही आमचं काम करत राहणार. आम्हाला एकच मिशन, संतोष देशमुखच्या आरोप्यांचं पकडणं, हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे दिसतं.
भाजपा विरुद्ध इतर विरोधी पक्ष असा लढा महाराष्ट्रात आता हळूहळू अधिकच तीव्र होताना दिसतो आहे. सुरुवातीला शिंदे गट आणि नंतर अजित पवार गट यांच्या पाठिंब्याने भाजपा युतीचे सरकार राज्यात अधिक मजबूत होत आहे. जळगावमध्ये उद्धव ठाकरे यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या मुद्द्यावर भाष्य केले होते. यावेळी त्यांनी एकदा नव्हे तर तब्बल 4 ते 5 वेळा टरबुजा असा शब्द उच्चारला होता. ठाकरेंच्या त्या वाक्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांमधून जोराजोरात आरडाओरड ऐकू आला. त्यानंतर उद्धव ठाकरे पुन्हा बोलू लागले. ते पुढे म्हणाले, आता ऐका, मला हा माणूस माहिती नाही. तुम्ही जे टरबुजा नाव घेताय असा माणूस मी पाहिलेला नाही. टरबुजा म्हणालात ना? टरबुजा काय म्हणालात? टरबुजा म्हणजे ते असं मोठं टरबूज असते ते. मी असा माणूस पाहिलेला नाही, पण तुम्ही टरबुजा म्हणालात ना, ठीक आहे. आता मी टरबुजासारखा दिसणारा माणूस बघतो. टरबूज कोण आहे ते पण मी बघेन, पण तुम्हाला माहिती आहे, मला नंतर सांगा.